काय बघतोय सुरक्षा व्यवस्था कुठे आहे भारताची जर तुम्हाला आधीपासून याची धमकी आली होती तर त्यासाठी योग्य ती पावलं का उचलली गेली का नाही उचलली गेली भारत देशाने दे। तुम्ही आता त्यांच्यावर अटेंट करा काही करा पण हे झालंच का याचं उत्तर द्या संरक्षण व्यवस्था कुठे होती तिथे एवढी पर्यटक केली होती तिथे का नव्हतं संरक्षण लोकांना का नव्हतं आणि कुठून आलं त्याच्या गणवेश त्यावर का बोलता ये का तुम्ही धर्मावर जाताय अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा का होतो हा हल्ला उद्या उठून आपल्यापैकी जातील म्हणून काय असत करायचो कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहे हा ते भारताच्या बाहेर होते तुमच्या मागचे झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे का आम्ही आमच्या देशात फ्यूज बांधायचं का भिऊज जायचं का आमच्या हातात हे नाहीये आम्हाला ही कायदा सुव्यवस्था करते तिथं बघायला स्वतःच लोक प्रत्येक जण बघताय मला खुर्ची पाहिजे मला सत्ता पाहिजे मला पैसा पाहिजे का आणि आमच्या दारी येतात भेक बघायला मताची मंडळाच्या मताची किंमत राहिली आहे कुठे तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळे करता तुम्ही खुर्ची पडता तुम्ही राज्यात तुम्ही सरकार बदलून टाकता आमची मतं राहिलीत कुठे आमची माणसं राहिलीत कुठे आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे पोलिसांच्या गणवेशात आधी तिथे हल्ला करू शकतात आले कुठून त्याच्यानं ते गणवेश सगळे हे कुठून आलं त्याच्याकडे सगळं ह्याची आधी उत्तरं द्या तिकडे सुरक्षा व्यवस्था का नव्हती ह्याची उत्तरं द्या ते कोणाचा धर्म विचारून गेले दुःखात घट असेल ना सामान्य ते व्हिडिओ काढायचे बद्दल करा अरे त्या कुटुंबावर काय अवस्था आली आणि तुमच्या तुम्हाला ते व्हिडिओ काढायचं सगळ्यांना कशाला काढायचंय मजा येते लोकांना काही मजा येते म्हणून व्हिडिओ काढतो अरे ट्रुपर पाठवला काय आमच्या बाजूच्या सोसायटी वाले अरे दुःख वाळगा सामान्य सुरक्षा आहे कुठे फक्त आणि फक्त आपलं महाराष्ट्र सरकार देश फोडण्यामध्ये आणि केंद्रीय सरकार देश फोडण्यामध्ये व्यस्त आहे सुरक्षेचं काही नाही आहे आपल्या आपण सुरक्षेमध्ये झिरो आहे सामान्य माणसाला अजिबात सुरक्षा द्या झिरो अजिबात सुरक्षा द्या सामान्य माणसाला सरकार जिम्मेदार आहे सुरक्षा व्यवस्था

तिथले त्यांनी तो काश्मीर कलम रद्द केला त्यानंतर धमकी दिली होती तर तिथे सुरक्षा आली अरे घटना घडून गेल्यानंतर तुम्ही करता त्या घटना नाही यासाठी पावलं उदगाल होत एक ते सात तारखेपर्यंत